ऑनलाईन रमी खेळून एक तरुण कर्जबाजारी होतो, त्यानंतर तो डिप्रेशनमध्ये जातो आणि त्यानंतर ते जे कृत्य करतो ते कृत्य थरकाप उडवणारं होतं. तर अशा प्रकारचा गेम खेळणारी जी मंडळी आहेत त्या मंडळींच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारी आजची ही घटना आहे. धाराशिवमधलं बावी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये घडलेली ही घटना आहे आणि त्याबद्दलच आता आपण जाणून घेणार आहोत. तर धाराशिवपासून साधारणपणे पंधरा किलोमीटर अंतरावरती असणारं गाव आहे बावी. आता या गावामध्ये lakshiman maruti jadhav नावाचा एक अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा तरुण राहत होता आणि तो ट्रॅक्टर चालवण्याचं काम करतोय. साधारणपणे तीन वर्षापूर्वी याच गावातील पायल उर्फ तेजस्विनी नावाच्या एका तरुणीबरोबर ती याचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. त्यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. या दोघांनीही लग्न केलेलं होतं आणि दोघांचाही सुखाने आनंदाने संसार सुरू झालेला होता. आणि यानंतर या संसारामध्ये त्यांना एक गोड मुलगा पण झालेला होता, त्याचं नाव ठेवलं होतं शिवांश. तर अशा पद्धतीने हा परिवार होता, अशा पद्धतीने हा संसार चाललेला होता. आता या काळामध्येच धारूर रोडला त्यांनी एक शेड बांधलेलं होतं आणि त्या शेडमध्ये ते तिथं राहत होते. आणि त्या शेडच्या परिसरामध्ये महाडिक परिवार जे आहेत त्यांची पण घरं होती आणि ह्या दोनही परिवारांचे अत्यंत चांगले एकमेकांशी संबंध होते. आता जाधव जे आहेत त्यांचे बाकी पाहुणे रावळे नातेवाईक जे आहेत ते गावामध्ये होते. आता सगळ्यांना असं वाटत होतं की लक्ष्मण जाधव जे आहेत त्यांचा परिवार सुखी आहे, समाधानी आहे, आनंदी आहे आणि तसं दिसत पण होतं. पण याच परिवाराच्या बाबतीमध्ये अत्यंत भयंकर अशी घटना समोर आली. तारीख आहे सोळा जून दोन हजार पंचवीस, वार सोमवार, वेळ सकाळची आहे आणि सकाळी सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त होते आणि साधारणपणे आता आठ नऊ वाजायची वेळ झाली होती. पण जाधवांच्या घरामधून कुणीही बाहेर आलेलं नव्हतं किंवा मुलगा, पत्नी किंवा पती हे बाहेर कोणी नव्हतं किंवा आता सकाळी उठल्यानंतर जी घरामध्ये गडबड असते तशी गडबड अजिबात नव्हती आणि त्यामुळे मग शेजाऱ्यांनी त्यांना आवाज दिला, पण यांनी कोणीही प्रतिसाद दिलेला नव्हता. त्याच्यानंतर मग शेजाऱ्यांनी त्यांना फोन केले, पण फोनसुद्धा उचलला नाही आणि घरातूनच रिंग वाजत होती आणि तो आवाज येत होता, फोन काय उचलला जात नव्हता. आणि आता मात्र शेजाऱ्यांच्या मनामध्ये शंका आली आणि त्यांनी लक्ष्मण जाधव यांच्या परिवारातील लोकांना आणि गावातल्या लोकांना ही बाब सांगितली. त्यानंतर सगळे नातेवाईक, गावातले लोक, सरपंच वगैरे सगळी मंडळी त्या ठिकाणी पोहोचली. त्यांनी तो पत्रा कापला आणि आतलं दृश्य बघितलं. सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण कॉटवरती आई होती, तिच्या शेजारी बाळ होतं, त्या बाळाचं डोकं आईच्या दंडावर होतं आणि दोघंही मरण पावले होते आणि लक्ष्मण माने याने फाशी घेऊन स्वतःला संपवलेलं होतं. अत्यंत भयंकर, अत्यंत विदारक असं हे दृश्य होतं. आता ही बातमी गावात पसरली, पंचक्रोशीमध्ये पसरली आणि बावी गावच्या सरपंचांनी फोन करून पोलिसांना सुद्धा ही माहिती दिलेली आहे. काही वेळातच पोलीस घटनास्थळी आलेले. आता घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी पंचनामा वगैरे केला, बॉडी ताब्यात घेतली आणि रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमला पाठवलेली.
आता प्रथमदर्शनी या सगळ्या प्रकरणामधून असं जाणवत होतं की अगोदर पत्नी आणि मुलाला विषारी औषध पाजण्यात आलं, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना झोपवण्यात आलं, आईच्या कुशीमध्ये त्या लेकराला झोपवण्यात आलं आणि त्यानंतर मग त्या बापानं स्वतःचं जीवन संपवलेलं होतं. पण प्रश्न हा होता की हे त्यानं का केलं होतं किंवा हे का घडलेलं होतं? एक हसता खेळता परिवार होता, आनंदी परिवार होता, मग त्यांनी एवढं टोकाचं पाऊल का उचललेलं होतं? तर आता बावी गाव जे आहे त्या गाव त्या परिसरामध्ये हे दोघं राहत होते. त्यांचं नंतर लव्ह मॅरेज होतं, सोन्यासारखा मुलगा होतो, चांगला संसार सुरू होतो आणि याच काळामध्ये तो जो पती आहे lakshiman jadhav याला पत्ते खेळण्याचा नाद लागतो किंवा जुगाराचा ऑनलाईन जुगार जो आहे तो खेळण्याचा, ऑनलाईन रमी खेळण्याचा त्याला व्यसन लागतं किंवा नाद लागतो आणि याच्यामधून आपल्याला चार पैसे मिळतील या आशेनं तो खेळत होता, खेळत होता, खेळत होता आणि त्याला त्याचं एवढं व्यसन लागलं की त्यानं स्वतःजवळचे पैसेसुद्धा त्याच्यामध्ये गुंतवले, पण ते सगळे बुडाले होते. त्यानंतर त्यानं इतरांकडून ते पैसे घेतले आणि त्याच्यामध्ये टाकले, ते सुद्धा बुडालेले होते. आणि या ऑनलाईन रमीच्या नादामध्ये या लक्ष्मणच्या डोक्यावरती प्रचंड कर्ज झालेलं होतं आणि ज्यामुळे मग आता हळूहळू तो प्रचंड नैराश्यामध्ये जायला लागला होता. पण याच्यातनं बाहेर कसं पडायचं, मग याच्यासाठी त्यानं वडिलोपार्जित एक एकर जागा होती, जमीन होती, तीसुद्धा विकलेली होती. त्याचबरोबर ती प्लॉटिंगची जागा होती, तीसुद्धा विकलेली होती. पण तरीसुद्धा कर्ज फिटलेलं नव्हतं आणि त्यामुळे तो तणावामध्ये होता. आणि याच तणावातून त्यानं रविवारी रात्री पत्नीला आणि दोन वर्षाच्या मुलाला विष देऊन संपवलं आणि त्यानंतर त्यानं स्वतःला पण संपवलेलं होतं असं प्राथमिकदृष्ट्या समोर येत आहे. आता पोलीस या म्हणजे हा विषय आणि इतरही अनेक शक्यतांवरती तपास त्यांचा चालू आहे आणि हा जो तिहेरी मृत्यू झालेला आहे याचं नक्की कारण काय आहे, हेच कारण आहे का अजून काय वेगळं कारण आहे ते सुद्धा तपासामध्ये समोर येईलच. कारण आतापर्यंत जी माहिती समोर आली ती फक्त मी तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि जे अपडेट येतील ते अपडेट आपण पाहणार आहोत. पण या आणि अशा घटनांमधून एक विषय समोर येतो आणि तो म्हणजे ऑनलाईन रमी, ऑनलाईन जुगार. आणि असे जे जुगार असतात तर त्या जुगाराचा अगदी सचिन तेंडुलकर किंवा क्रिकेटर मंडळी जे आहे ते क्रिकेटर मंडळी, कलाकार मंडळी आहे ते कलाकार मंडळी, ही सगळी त्या ऑनलाईन जुगाराची जाहिरात करत असतात आणि त्याचबरोबर ती मग करोडो लाखो रुपये जिंकण्याचं आमिष दाखवलं जातं आणि तरुणांना जाळ्यामध्ये ओढलं जातं आणि तरुण त्याच्यामध्ये अडकतात आणि स्वतःच्या आयुष्याची बरबादी करून घेतात. आता हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कुठलाही आता ही जी घटना घडली त्या ऑनलाईन रमीमुळे किंवा त्या जुगारामुळे, तर यावेळेस कुठला फिल्मस्टार येणार आहे का मदत करायला, किंवा कर्जबाजारी झाल्यानंतर सचिन तेंडुलकर येणार आहे का, किंवा कुठला क्रिकेटर येणार आहे का तुम्हाला मदत करायला? मग ह्याच्यामध्ये पाऊल टाकतानाच आपल्या तरुणांनी याचा विचार केला पाहिजे की हे जे क्रिकेटर आहेत, हे जे सेले सेलिब्रिटी वगैरे आहेत ना, ही मंडळी केवळ पैशासाठी आपल्याला अशा पद्धतीच्या गोष्टी दाखवतात, अशा पद्धतीच्या जाहिराती करतात. अशा गोष्टींच्या आहारी जाऊ नका आणि त्यामुळे अशा जुगारांवरती बंदी घातली पाहिजे. आणि आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आता त्या भागामध्ये ओमराजे आहेत, तर ओमराजेंना माझी विनंती आहे की त्यांनी हा जो मुद्दा आहे तो मुद्दा संसदेमध्ये उचलावा आणि जोपर्यंत अशा जुगारांवर बंदी घालत नाही तोपर्यंत तो मुद्दा सोडू नका. आणि तुम तुमची तेवढी ताकद आहे आणि तेवढी लोकं तुमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे तुम्ही हा मुद्दा संसदेमध्ये मांडून ते जुगारावरती तुम्ही बंदी आणू शकता. आणि जी मंडळी अशा पद्धतीचा जुगार खेळतायत तर त्या मंडळींना सुद्धा विनंती आहे की बाबांनो, हे बघा, हा परिवार इतका चांगला होता, सगळं काही चांगलं होतं, सगळं मनासारखं होतं, सोन्यासारखं लेकरू होतं, असं असताना सुद्धा या सगळ्यांमुळे तो परिवार पूर्ण संपलेला आहे. तीन जण हे जग सोडून गेलेत. त्यामुळे जे असं खेळतायत त्यांनी तरी आता याच्यातनं बाजूला व्हावं, अशा गोष्टींपासून दूर राहावं. आणि जर तुम्ही समजा बावी किंवा बावी परिसरामधील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काय अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आता याच्यामध्ये जर काय अपडेट आल्या तर त्या अपडेटसुद्धा आपण पाहूया. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.